नमस्कार. मागील भागामध्ये आपण पायथनमधील स्ट्रिंग म्हणजे काय याची थोडक्यात माहिती घेतली. स्ट्रिंग क्रिएट करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती कोणत्या, तसेच स्ट्रिंग तयार झाल्यावर त्यातील कॅरेक्टर ॲक्सेस करण्याकरता आपण कुठल्या वेगवेगळ्या पद्धती वापरू शकतो याची थोडक्यात माहिती आपण मागील भागामध्ये बघितली होती. तर या भागामध्ये आपण हीच माहिती उदाहरणांद्वारे समजून घेणार आहोत. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. स्ट्रिंग क्रिएट करण्याकरता आपण चार वेगवेगळ्या पद्धती शिकलो होतो. त्या म्हणजे using single quote, using double quote, using triple single quote आणि युजिंग ट्रिपल डबल कोट्स. तर पहिली पद्धत आहे using single quote. String store करण्याकरता सगळ्यात पहिले मी एक व्हेरिएबल घेते एस वन नावाचा, त्यानंतर इक्वल टू साईन आणि इथे आता सिंगल कोट मी इथे देते आहे. इथे स्टार्टिंग सिंगल कोट आणि एंडिंग सिंगल कोट आलेला आहे आणि त्यामध्ये मी माझा हा स्ट्रिंग लिहिलेला आहे. आता हा Python प्रोग्रामिंग नावाचा जो स्ट्रिंग आहे हा सिंगल कोटमध्ये मी लिहिलेला आहे, यामध्ये स्पेसेस आपण देऊ शकतो. तर हा स्ट्रिंग माझा एस वन नावाच्या व्हेरिएबलमध्ये स्टोअर झालेला आहे. तो मला डिस्प्ले करायचा असेल तर मला प्रिंट या फंक्शनचा उपयोग करावा लागेल, प्रिंट एस वन. तर अशा पद्धतीने Python प्रोग्रामिंग हा स्ट्रिंग मी सिंगल कोटच्या मदतीने प्रिंट केलेला आहे. त्यानंतर दुसरी पद्धत आहे युजिंग डबल कोट्स. परत मी इथे एक व्हेरिएबल घेतला आहे, त्यामध्ये स्ट्रिंग स्टोअर करणार आहे, पण आता तो स्ट्रिंग मी डबल कोट्समध्ये लिहिणार आहे. मला तो स्ट्रिंग डिस्प्ले करण्याकरता प्रिंट या फंक्शनचा उपयोग करावा लागेल, प्रिंट एस टू. तर अशा प्रकारे आपण डबल कोट्सच्या मदतीने सुद्धा स्ट्रिंग हा क्रिएट करू शकतो. त्यानंतर पुढची पद्धत आहे युजिंग ट्रिपल सिंगल कोट. तर इथे सुद्धा मी एक नवीन व्हेरिएबल घेतलेला आहे. आता इथे सिंगल कोट मला द्यायचे आहेत, पण ते तीनदा मला द्यायचे आहेत. तर सिंगल कोटचं बटन मी इथे प्रेस केलेलं आहे एकदा, दोनदा आणि तीनदा. तर तीन वेळेस मी सिंगल कोटची की प्रेस केल्यानंतर इथे स्टार्टिंग ट्रिपल सिंगल कोट आले, त्यानंतर माझा कर्सर आहे आणि एंडिंग ट्रिपल सिंगल कोट्स आले. इन बिटवीन माझा कर्सर आहे, त्या ठिकाणी मी माझा स्ट्रिंग हा लिहू शकते. परत प्रिंट या फंक्शनचा उपयोग करून मी हा स्ट्रिंग प्रिंट करते आहे. तर अशा पद्धतीने ट्रिपल सिंगल कोटचा उपयोग करून सुद्धा मी स्ट्रिंग क्रिएट करू शकते. त्यानंतर ट्रिपल डबल कोट्स, परत एक नवीन व्हेरिएबल मी इथे घेतला. आता डबल कोट्स मला यूज करायचे आहे, तर शिफ्ट कीचा उपयोग करून मी डबल कोट्सचं बटन हे तीन वेळेस प्रेस करते. तर सिंगल कोट प्रमाणेच इथे ट्रिपल डबल कोट्स आले आहे, स्टार्टिंग ट्रिपल डबल कोट्स, त्यानंतर तुमचा कर्सर आणि एंडिंग ट्रिपल डबल कोट्स. तर इन बिटवीन मी माझा स्ट्रिंग इथे लिहिलेला आहे आणि प्रिंट या फंक्शनच्या साह्याने मी माझा स्ट्रिंग हा प्रिंट करू शकते. तर अशा पद्धतीने single quote, double quote, triple single quote आणि ट्रिपल डबल कोट्सचा उपयोग करून मी माझा स्ट्रिंग हा क्रिएट करू शकते. आता हे ट्रिपल सिंगल कोट आणि ट्रिपल डबल कोट्स हे शक्यतोवर आपण ज्यावेळेस आपला स्ट्रिंग हा मल्टी लाईनचा असतो, समजा आपल्याला एखादा पॅराग्राफ ॲज अ स्ट्रिंग म्हणून स्टोअर करायचा असेल, त्यावेळेस आपण हा हे ट्रिपल सिंगल कोट आणि ट्रिपल डबल कोट्सचा उपयोग करू शकतो. ते आपण मल्टी लाईनचा स्ट्रिंग स्टोअर करून बघूया. सपोज Python प्रोग्रामिंग सोबत नेक्स्ट लाईनला मी लिहिते आहे जावा प्रोग्रामिंग, नेक्स्ट लाईनला मी लिहिते आहे suppose C plus plus programming. तर इथे माझा हा तीन लाईनचा स्ट्रिंग मी एस थ्री नावाच्या व्हेरिएबलमध्ये स्टोअर केलेला आहे युजिंग ट्रिपल सिंगल कोट. ठीक आहे, तर अशा पद्धतीने युजिंग ट्रिपल सिंगल कोट्स मी मल्टी लाईनचा स्ट्रिंग हा डिस्प्ले करू शकते. सेम मी इथे डबल कोट्समध्ये सुद्धा मल्टी लाईन स्ट्रिंग हा स्टोअर करते आहे आणि तो डिस्प्ले करते प्रिंट फंक्शनच्या साह्याने. तर या ठिकाणी आपण बघू शकतो ट्रिपल डबल कोट्समध्ये मी मल्टी लाईन स्ट्रिंग हा एस फोर व्हेरिएबलमध्ये स्टोअर केला आणि तो प्रिंट केला. तर अशा पद्धतीने मी मल्टी लाईन स्ट्रिंग जो आहे तो ट्रिपल सिंगल कोट आणि ट्रिपल डबल कोट्सच्या मदतीने प्रिंट करू शकते. त्यानंतर स्ट्रिंग क्रिएट केल्यानंतर आपल्याला स्ट्रिंगमधील कॅरेक्टर हे ॲक्सेस करायचे असेल त्याकरता आपण तीन पद्धती बघितल्या होत्या. पहिली होती बाय युझिंग इंडेक्सिंग, दुसरी पद्धत होती बाय युझिंग स्लायसिंग ऑपरेटर आणि तिसरी पद्धत होती बाय युझिंग लूप्स. तर एक एक करून आपण या मेथड समजावून घेऊया. तर पहिली पद्धत आहे बाय युझिंग इंडेक्सिंग. स्ट्रिंगमधला इंडेक्स जो आहे तो आपण त्याचा उपयोग करून आपण स्ट्रिंगमधील कॅरेक्टर हे ॲक्सेस करू शकतो. तर बाय युझिंग इंडेक्सिंगमध्ये सुद्धा आपण दोन पद्धती बघितल्या होत्या. एक होतं पॉझिटिव्ह इंडेक्सिंग आणि दुसरं होतं निगेटिव्ह इंडेक्सिंग. आता पॉझिटिव्ह इंडेक्सिंगमध्ये स्ट्रिंग मधील कॅरेक्टर जे आहे ते लेफ्ट टू राईट फॉरवर्ड डायरेक्शनमध्ये ॲक्सेस होतात. तर आपण आपला स्ट्रिंग जो आहे एस वन व्हेरिएबलमध्ये स्टोअर केला, सपोज Python प्रोग्रामिंग. तर या ठिकाणी मला आता एस वन या स्ट्रिंग मधला सपोज फोर्थ लोकेशनचा कॅरेक्टर ॲक्सेस करायचा आहे, तर इथे झिरोथ लोकेशनपासून आपलं इंडेक्सिंग सुरू होतं. तर पी ला इंडेक्स असेल झिरो, वन, टू, थ्री आणि फोर. तर या ठिकाणी आपला ओ हा कॅरेक्टर इथे आपल्याला प्रिंट झालेला दिसेल. त्यानंतर नेक्स्ट होतं आपला निगेटिव्ह इंडेक्सिंग. निगेटिव्ह इंडेक्सिंग मध्ये कॅरेक्टर्स जे आहेत ते राईट टू लेफ्ट आपले ॲक्सेस होतात, त्यामुळे जे सगळ्यात शेवटचं कॅरेक्टर असेल त्या त्याचा इंडेक्स असेल मायनस वन. तर या ठिकाणी मी डायरेक्ट आता प्रिंट स्टेटमेंट लिहिते, कारण एस वन हा स्ट्रिंग आपण ऑलरेडी डिक्लेअर केलेला आहे. एस वन ऑफ, आता इथे मी सपोज मायनस वन दिला तर या ठिकाणी लास्ट कॅरेक्टर माझा ॲक्सेस झालेला आहे. सपोज मी इथे मायनस फाईव्ह दिला तर मायनस फाईव्ह म्हणजे कुठला कॅरेक्टर येणार, इथे आपण काउंट करू शकतो minus one, minus two, minus three, minus four, minus five, म्हणजे एम हा कॅरेक्टर इथे आपला डिस्प्ले झाला पाहिजे. तर मायनस फाईव्हला एम हा कॅरेक्टर डिस्प्ले झालेला आहे. सपोज मी इथे मायनस एट घेतला तर इथे जी हा कॅरेक्टर आपला प्रिंट झालेला आहे. तर अशा पद्धतीने इंडेक्सिंगचा उपयोग करून आयदर पॉझिटिव्ह इंडेक्सिंग किंवा निगेटिव्ह इंडेक्सिंगचा वापर करून आपण स्ट्रिंगमधले कॅरेक्टर्स जे आहेत ते ॲक्सेस करू शकतो. त्यानंतर स्ट्रिंगमधील कॅरेक्टर ॲक्सेस करण्याची पुढची पद्धत आहे बाय युझिंग स्लायसिंग. तर आपण उदाहरण बघितलं होतं, समजा माझ्या एस वन नावाचा व्हेरिएबल आहे, त्यामध्ये मी टुगेदर हा स्ट्रिंग सेव्ह केलेला आहे. तर स्लायसिंग म्हणजे बेसिकली आपण दिलेल्या स्ट्रिंगमधला सबस्ट्रिंग इथे प्रिंट करणार आहोत. मी इथे प्रिंट हे फंक्शन लिहिते, स्ट्रिंगचं नाव एस वन आणि सबस्ट्रिंग फाइंड आउट करण्याकरता मला परत स्क्वेअर ब्रॅकेटचा यूज करावा लागेल इंडेक्सिंगमध्ये जसा केला होता त्यानुसार. त्यानंतर आपण बघितलं होतं स्लायसिंगमध्ये आपण तीन व्हॅल्यूज देऊ शकतो, एक तर स्टार्ट पोझिशन, त्यानंतर स्टॉप पोझिशन आणि स्टेप. तर पहिलं एक्झाम्पल आपण बघितलं होतं एस वन ऑफ इथे स्पेस कोलन आणि परत स्पेस, म्हणजे इथे आपण स्टार्ट पोझिशन आणि स्टॉप पोझिशन ही दिलेली नाही आहे, म्हणजे बाय डिफॉल्ट इथे स्टार्ट पोझिशन आपण दिली नाही तर तो कुठला कुठली व्हॅल्यू ॲक्सेस करतो, अज्युम करतो इथे स्टार्ट पोझिशन ही झिरो. तसंच इथे स्टॉप पोझिशन आपण दिलेली नाही आहे, त्यामुळे इथे स्टॉप पोझिशन तो बाय डिफॉल्ट कुठली अज्युम करतो, that is end of your string, सगळ्यात शेवटचं जे कॅरेक्टर असेल ते त्याची पोझिशन. ठीक आहे, तर इथे आपला संपूर्ण स्ट्रिंग हा प्रिंट होणार आहे, कारण आपण स्टार्ट पोझिशन आणि एंड पोझिशन यांची व्हॅल्यू दिलेली नाही, त्यामुळे त्यांनी डिफॉल्ट व्हॅल्यू ह्या कन्सिडर केलेले आहे. त्यानंतर सपोज मी इथे आता स्टार्ट पोझिशन दिलेली आहे टू आणि एंड पोझिशन ही दिलेली नाही, म्हणजेच त्यांनी डिफॉल्ट व्हॅल्यू कुठली घेतलेली आहे? Last alphabet of your string. पण स्टार्ट पोझिशन काय आहे तुमची? टू, म्हणजेच इथे झिरो वन टू, म्हणजे जीच्या पुढे संपूर्ण तुमचा स्ट्रिंग इथे प्रिंट होणार आहे. जीच्या पुढचा संपूर्ण स्ट्रिंग इथे प्रिंट झालेला आहे. त्यानंतर सपोज मी इथे एस वन ऑफ त्या स्टार्ट पोझिशन मी नाही दिली आणि एंड पोझिशन मात्र फाईव्ह दिलेली आहे, म्हणजे सुरुवातीपासून फिफ्थ इंडेक्स जिथपर्यंत आहे त्याच्या आधीचं कॅरेक्टर, कारण स्टॉप पोझिशन जी आहे स्टॉप पोझिशनचा जो नंबर असेल मायनस वन तिथपर्यंत आपला स्ट्रिंग हा प्रिंट होतो. ठीक आहे, त्यामुळे T O G E T. ठीक आहे, तर इथपर्यंत आपला स्ट्रिंग प्रिंट होणार आहे, कारण एचचा इंडेक्स हा फाईव्ह येतो, zero zero one two three four आणि फाईव्ह. त्यानंतर आपल्याला सपोज सबस्ट्रिंग हवा असेल, एस वनच्या मधला एक सबस्ट्रिंग हवा असेल, सपोज थ्री कोलन एट. ठीक आहे, म्हणजे स्टार्टिंग पोझिशन असेल थ्री झिरो वन टू आणि थ्री म्हणजे ई पर्यंत, त्यानंतर फोर फाईव्ह सिक्स आणि सेवन, तर एट एट नंबर काय दाखवतो आपला स्टॉप पोझिशन. ठीक आहे, तर सेवन्थ लोकेशन पर्यंतचे सगळे कॅरेक्टर्स तुमचे प्रिंट होणार आहे. तर बाय डिफॉल्ट तो लास्ट कॅरेक्टर असल्यामुळे आपला संपूर्ण स्ट्रिंग ई पासून संपूर्ण स्ट्रिंग हा प्रिंट होईल. इथे सपोज मी सिक्स दिलेला आहे, तर सिक्स्थ लोकेशनला कुठलं कॅरेक्टर आहे, इथे ईला थ्री इंडेक्स होता, फोर फाईव्ह आणि सिक्स, म्हणजे सिक्स हा नंबर न घेता तो फाईव्ह पर्यंत सगळे कॅरेक्टर्स आपले प्रिंट करणार. त्यानंतर आपण नेक्स्ट नंबर जो बघितला होता स्लायसिंगमध्ये तो होता स्टेप. तर स्टेपचा उपयोग आपण इथे करून स्ट्रिंग प्रिंट करूया. सपोज मी स्टार्टिंग पोझिशन दिली आहे वन आणि एंडिंग पोझिशन दिली आहे मी एट आणि इथे स्टेप दिली आहे थ्री. ठीक आहे, म्हणजेच फर्स्ट कॅरेक्टर टुगेदरमध्ये आपण बघू शकतो की फर्स्ट इंडेक्सला कुठला कॅरेक्टर असेल ओ, त्यानंतर तीन स्टेप. ठीक आहे, इथे तर फर्स्ट लोकेशनला आपलं कॅरेक्टर आहे ओ, एंड लोकेशन किंवा स्टॉप पोझिशन आहे आपली एट, तर ओ आपला आधी प्रिंट होणार आहे स्टार्ट पोझिशन, त्यानंतर तीन ने आपला काउंटर व्हेरिएबल हा इन्क्रीमेंट होणार आहे. तर वन टू आणि थ्री म्हणजे नेक्स्ट कॅरेक्टर जो आपला प्रिंट होणार आहे तो आहे टी, त्यानंतर परत तीन, वन टू अँड थ्री. तर इथे आर हा आपला प्रिंट होणार आहे. फर्स्ट कॅरेक्टर ओ, त्यानंतर तीनची स्टेप असल्यामुळे तिसरं कॅरेक्टर तो आहे टी, त्यानंतर परत टी पासनं तिसरं कॅरेक्टर ते आहे आर, त्यामुळे ओ टी आर असा स्ट्रिंग आपला प्रिंट. शेवटची पद्धत आपण बघितली होती बाय युझिंग लूप्स. स्ट्रिंगमधले कॅरेक्टर जर ॲक्सेस करायचे असेल तर आपण लूप्सचा उपयोग करून स्ट्रिंगमधले कॅरेक्टर्स हे प्रिंट करू शकतो. तर दोन प्रकारचे लूप आपण बघितले होते याआधी, फॉर लूप आणि व्हाईल लूप. तर सगळ्यात पहिले आपण फॉर लूपचा उपयोग करून स्ट्रिंगमधील कॅरेक्टर हे प्रिंट करूया. सपोज एस वनमध्ये मी Python प्रोग्रामिंग हा स्ट्रिंग माझा स्टोअर केलेला आहे. आता फॉर लूपचा सिंटॅक्स तुम्हाला माहिती आहे, फॉर कीवर्ड, त्यानंतर इथे लूप व्हेरिएबल मी घेतलेला आहे कॅरेक्टर, त्यानंतर इन मेंबरशिप ऑपरेटर आणि माझ्या स्ट्रिंगचं नाव, कोलन आणि एंटर. आता इथे मी काय करणार आहे, प्रिंट आणि कॅरेक्टरमधली व्हॅल्यू प्रत्येक इटरेशनमध्ये कॅर या लूप व्हेरिएबलमध्ये जी काही व्हॅल्यू स्टोअर होईल ती माझी इथे प्रिंट होणार आहे. तर इथे आपण बघू शकतो Python प्रोग्रामिंग हा स्ट्रिंग माझा एका लाईनमध्ये प्रिंट न होता प्रत्येक लाईनमध्ये एक एक कॅरेक्टर त्याचं प्रिंट झालेलं आहे, कारण कॅर या व्हेरिएबलमध्ये स्ट्रिंगमधला प्रत्येक कॅरेक्टर प्रत्येक इटरेशनमध्ये स्टोअर होतो. आणि प्रिंट फंक्शन आपल्याला माहिती आहे की प्रत्येक वेळेस कर्सर जो आहे प्रिंट स्टेटमेंट ज्यावेळेस एक्झिक्यूट होतो त्यावेळेस कर्सर हा आपला नेक्स्ट लाईनमध्ये जातो. त्याकरता आपण काय केलं होतं, इथे नेक्स्ट इटरेशनमध्ये आपला कर्सर नेक्स्ट लाईनमध्ये न जाता त्याच लाईनवर राहायला पाहिजे. त्याकरता आपण इथे प्रिंट फंक्शन मधली एक आर्ग्युमेंट यूज केली होती, त्याचं नाव होतं एंड. एंड इक्वल टू आपण इथे स्ट्रिंग प्रिंट केला होता आणि तो आपण ब्लँक ठेवलेला आहे. म्हणजेच काय की इथे प्रत्येक इटरेशनमध्ये आपला कर्सर जो आहे तो नेक्स्ट लाईनमध्ये न जाता त्याच लाईनमध्ये आपला पुढचं कॅरेक्टर जे आहे ते प्रिंट होणार आहे. तर अशा पद्धतीने सेम लाईनमध्ये आपले सगळे अल्फाबेट्स जे आहेत ते प्रिंट झालेले आहे. अशा पद्धतीने फॉर लूपचा उपयोग करून आपण स्ट्रिंगमधले कॅरेक्टर्स जे आहेत ते प्रिंट करू शकतो. त्यानंतर दुसरा लूप आपण बघितला होता व्हाईल लूप. तर व्हाईल लूपमध्ये आपल्याला इनिशियली एक काउंटर व्हेरिएबल इनिशियलाइज करायला लागेल. तर मी इथे इंडेक्स नावाचा व्हेरिएबल मी घेतलेला आहे. त्यानंतर व्हाईल लूपचा सिंटॅक्स कसा आहे, व्हाईल कीवर्ड, त्यानंतर कंडिशन. तर कंडिशन आपण काय लिहिणार आहोत की index is less than length of string.
S one. जोपर्यंत या स्ट्रिंगची लेंथ जी आहे त्यापेक्षा आपले इंडेक्सची व्हॅल्यू ही लेस असेल तोपर्यंत व्हाईल लूप आपला कंटिन्यू करेल. त्यानंतर इथे प्रिंट, आता प्रिंट काय करणार आपण, एस वन या स्ट्रिंग मधली कुठल्या लोकेशनची व्हॅल्यू, इंडेक्स या लोकेशनवरची व्हॅल्यू, आणि आपल्याला इथे इंडेक्स हा जो आपला काउंटर व्हेरिएबल आहे तो एकने इन्क्रीमेंट करायला लागेल. हे व्हाईल लूपचं बेसिक आहे. काउंटर व्हेरिएबल आपल्याला ॲज पर आपलं प्रोग्रामिंग लॉजिक आयदर इन्क्रीमेंट किंवा डिक्रीमेंट करावं लागतं, जे आपलं फॉर लूपमध्ये ऑटोमॅटिक इन्क्रीमेंट आपला लूप व्हेरिएबल हा होतो. ठीक आहे, तर इंडेक्स आपला काउंटर व्हेरिएबल मी इथे एकने इन्क्रीमेंट केलाय. इनिशियल व्हॅल्यू आहे त्याची झिरो, तर एस वनचा झिरोथ लोकेशनवरचा कॅरेक्टर इथे प्रिंट होणार, परत इंडेक्सची व्हॅल्यू इन्क्रीमेंट होईल, अशा पद्धतीने सेकंड कॅरेक्टर प्रिंट होणार. तर हा लूप मी एक्झिक्यूट करते. सेम इथे प्रिंट फंक्शनचं जे वर्क आहे की प्रत्येक इटरेशनमध्ये कर्सर जो आहे तो न्यू लाईनला जातो, त्यामुळे इथे आपल्याला एंड आर्ग्युमेंट जी आहे प्रिंट फंक्शनची ती यूज करावं लागेल, जेणेकरून प्रत्येक कॅरेक्टर जो आहे तो सेम लाईनवर प्रिंट होईल. तर अशा प्रकारे आपण इंडेक्सिंगचा उपयोग करून, त्यानंतर स्लायसिंग ऑपरेटरचा उपयोग करून आणि फायनली लूप्सचा उपयोग करून स्ट्रिंगमधले कॅरेक्टर्स जे आहेत ते आपण प्रिंट करू शकतो. तुम्हाला जर स्ट्रिंगवरील कुठला प्रोग्राम एक्सप्लेन करून हवा असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या भागामध्ये. नमस्कार.